अकोल्याच्या मूर्तिजापुरात संभाजी ब्रिगेडच्या माजी प्रदेश कार्याध्यक्षाला एका महिलेने चपलेने चोप दिला. छेडछाडीचा आरोप करत महिलेने बेदम मारहाण केली. त्यानंतर पक्षाने डॉक्टर गजानन पारधी यांची कायमस्वरूपी हकालपट्टी केली आहे. संभाजी ब्रिगेड पक्षाचे माजी प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर गजानन पारधी हे सध्या एका गंभीर प्रकरणात अडकले आहेत. अकोला जिल्ह्यातील मुर्तीजापुर येथे एका महिलेने त्यांच्यावर छेडछाडीचा आरोप करत चक्क चपलेने चोप दिला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. महिलेने ब्लॅकमेलिंग, पैशांची मागणी, फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी आणि छेडछाड केल्याचे गंभीर आरोप केले आहेत. या घटनेनंतर संभाजी ब्रिगेड पक्षाने तात्काळ दखल घेतली असून पक्षाच्या प्रतिमेला धक्का पोहोचवल्याचा ठपका ठेवत पारधी यांची पक्षातून कायमस्वरूपी हकालपट्टी केली आहे. याबाबत पक्षाने अधिकृत पत्रक जारी केले आहे. विशेष म्हणजे इतक्या गंभीर आरोपांनंतरही अजून तरी मुर्तीजापुर पोलीस ठाण्यात कोणतीही गुन्हेगारी तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. संबंधित महिलेने माध्यमांसमोर येण्यास नकार दिला असून मारहाणीची नेमकी वेळ व तारीख अद्याप स्पष्ट झालेली नाही. मात्र ही घटना सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे. आता यामध्ये कायदा काय भूमिका घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.